होतं की गेल्या पाच वर्षापासून साडेचार पावणे पाच वर्षापासून आम्ही या एम आय डी सी पार्ट टूसाठी जे प्रयत्न करून राहिलो याचं कुठंतरी आपल्याला यश ये येताना दिसतंय आणि याची मंजुरीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी भेटली जी जुनी एम आय डी सी होती तिथे तेवढ्याशा जमिनीवर नव्हती आणि ती त्या ठिकाणी आपण पहा लहान लहान उद्योगामध्ये पण ती त्या ठिकाणी पॅक झाली होती आपल्याला एक मोठं औद्योगिक वसाहत तिकडं पाहिजे मोठं औद्योगिक वसाहतनंतर तिकडं आपल्याला असणाऱ्या बेस्ड कंपनी किंवा के दुसऱ्या कंपन्या पाहिजे जेणेकरून जी, रोजगार असेल स्वयंरोजगार असेल की इतर लहान व्यवसायाला पण तिकडं मोठ्या प्रमाणात चालना भेटेल अशा पद्धतीचं आपल्याला आनंदाची गोष्ट आहे की त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या मदतीने पाठपुरावा करून या ठिकाणी आपल्याला हे आपली एम आय डी सीची जमीन तिकडे मंजूर पाहिजे तर किती वर्षांची मेहनत होती आणि काय काय करावं लागणार साडेचार वर्षाची त्या ठिकाणी मेहनत आपली आहेच आहे त्या पूर्वीची पण संकल्पना आहे आता शेवटचा पण त्या ठिकाणी टप्पा बाकी आहे आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की अधिवेशन चालू आहे या अधिवेशनमध्ये पण हा प्रश्न मांडला जाणार आहे कालसुद्धा आपले उद्योग मंत्री नागपूरमध्ये होते आम्ही भेटायचा प्रयत्न केला पण थोडंसं कदाचित त्यांचं शेड्यूल टाईट असल्यामुळे काही हरकत नाही आम्ही त्यांना मुंबईला जाऊन त्या ठिकाणी भेटू पुन्हा ही गोष्ट मला वाटतं सर मध्यघाडी अनिल देशमुख देखील तुरुंगात होते कुठल्या कुठल्या अडचणी आल्या काय या ठिकाणी अनिल देशमुख साहेब अडचणीत होते चौदा महिने ते तुरुंगात होते माझ्यावर ईडीची त्या ठिकाणी समन्स होते मला त्या ठिकाणी सातत्यानं बरेच जो त्रास दिला जायचा त्या ठिकाणी इन्कम टॅक्सची नोटीस मला दिली जायची सी बी आयची नोटीस मला दिली जायची माझी बहीण असेल माझी मिसेस असेल माझ्या घरची माझी आई असेल तर कोणालाच त्या ठिकाणी सोडलं नाही माझी लहान मुलगी सहा वर्षाची त्याचा हात धरून या सी बी आय ई डीच्या ऑफिसरने येऊन त्याच्या ठिकाणी चौकशी करून त्या ठिकाणी त्यांच्यासोबत चुकीचा पद्धतीने बोलणी केली होती हे सगळं असताना शंभरहून जास्ती धाडी माझ्यावर माझ्या परिवारावर इष्टमित्रांवर होत असतानासुद्धा आम्ही कुठं खचलो नाही आम्ही आपल्या सगळ्यांच्या शक्तीने त्या ठिकाणी पाठपुरावा केला सातत्यानं अधिकारी असतील एम आय डी सीचे सी ओ असतील उद्योग विभागाचे सचिव असतील त्यावेळेसचे मंत्री देसाई साहेब असतील यावेळेसचे मंत्री सामंतसाहेब असतील खालचे डेप्टी सी ओ ॲडिशनल सी ओ सगळ्यांकडं नागपूरचे आरोप या सगळ्यांकडून टप्प्याटप्प्यानं मेहनत करून त्या ठिकाणी पाठपुरावा करून हे आपण त्या ठिकाणी मंजूर करून गेलो या गोष्टीत आपल्याला फेसबुक जर प्रचंड मेहनत केली आपण पण सत्ताधारी तुम्हाला याचं देतील ते काय करू देतील काय करू देतील त्यांचा विषय पण मी तुम्हाला सांगतो हे मंजूर झालं आहे आणि हे जर का ते असं करतील तर त्या ठिकाणी त्यांना पण त्या ठिकाणी यायचंच आहे त्याचं उत्तर त्या ठिकाणी दिलं जाईल सलील साहेब तुम्ही एक बोलताना फार गंभीर आरोप केला ईडीवर की महाविद्यालयाच्या कर्मचाऱ्याला बंदूक दाखवून त्याच्याकडनं जबानी घेण्यात आलेली आहे हा फार गंभीर आरोप आहे यात कितपत सत्यता आहे पूर्ण सत्यता आहे पण त्या ठिकाणी आपण जर का मला पुरावा मागाल तर दुर्दैवाने ते कधी येणार आहे आणि ते ठिकाणी मी देऊ शकत नाही त्या माणसालासुद्धा मी पाहिजे तर आपल्या पुढे करू शकत त्यांची संमती असेल तर मी त्याला तुमच्या पुढे आणू शकेन आणि याच्यामध्ये काही लपवायची गोष्ट नाही धाक करून ईडीने त्यांच्याकडनं जबा धाकधशाही केली माझ्यावर अनेक वेळा त्यांनी त्या ठिकाणी हे केलं मला तर अजूनही आठवतं पहिल्या धाडीमध्ये जेव्हा ते माझ्या घरी आले होते सकाळी सहा वाजता ते लोक आले होते मी घरी गेलो घरी गेल्याच्यानंतर त्यांची पूर्ण फॉर्मॅलिटी झाली तेव्हा करोनाची दुसरी लाट होती करोनाची दुसरी लाट होते आणि क्वारंटाईन सेंटर किंवा आयसोलेशन सेंटर आपल्याला कल्पना आहे हे जागोजागी त्या ठिकाणी लोकं करत होते हे करत असताना मी त्यांना म्हटलं तुमचं झालं असेल कारवाई तर म्हणे हो आमची कारवाई झाली मी म्हटलं आता आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये काटोलला त्या ठिकाणी क्वारंटाईन सेंटर जे बनलं आहे तिकडं भेटीसाठी चाललो तर त्या ठिकाणी परत त्यांनी म्हणे नाही नाही अभिमत जाव तुम्ही कोणाचा आम्हाला सांगणार आहे आम्ही ने जायंगी आम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे लोकांचा विश्वास आमच्यावर आहे आम्ही लोकांची सेवा करणार आज लोकांचं आरोग्य धोक्यात होतं त्यावेळेससुद्धा आम्ही हे सुद्धा फेस केलं आणि लोकांची सेवा पण त्याच पद्धतीने केली